नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी Breaking news म्हणजे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची मोठी बातमी. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. सरकारी कर्मचाऱ्यांना त्याच्या सेवा काळामध्ये पगार व्यतिरिक्त इतर वैद्यकीय आणि सामाजिक लाभ मिळत असतात. त्याचप्रमाणे सेवानिवृत्तीनंतर त्यांना विविध प्रकारचे आर्थिक आणि सामाजिक लाभ मिळत असतात. या बाबतीची सविस्तर माहिती पुढील प्रमाणे पाहूया. सेवानिवृत्ती वेतन. सरकारी कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर मिळणारा मोठा लाभ म्हणजे सेवानिवृत्ती वेतन होय. जुनी पेन्शन योजनानुसार कर्मचाऱ्यांना शेवटच्या मूळ वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम पेन्शन, तर युनिफाईड पेन्शन योजना अंतर्गत येणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर त्यांच्या सेवा कालावधीनुसार पेन्शन लाभ दिले जाते. सेवानिवृत्ती उपदान. सुधारित शासन निर्णयानुसार सेवानिवृत्ती उपदान आणि मृत्यू उपदानाची रक्कम ही चौदा लाख रुपये वीस लाख रुपये इतकी करण्यात आलेली आहे. रजा रोखीकरण लाभ. सरकारी कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवा कालामध्ये न उपभोगलेल्या रजाकरिता आर्थिक लाभ दिले जाते. हा लाभ कमाल तीनशे दिवसाच्या करिता लाभ अनुज्ञ आहे. कुटुंब निवृत्ती वेतन. कर्मचाऱ्यांची सेवा काळात किंवा निवृत्तीनंतर मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबातील वारसांना कुटुंब निवृत्ती वेतनाची तरतूद नमूद आहे. वैद्यकीय लाभ. शासकीय कर्मचाऱ्यांच्या सेवा कालामध्ये वैद्यकीय लाभ दिले जाते. त्याचप्रमाणे गृह आणि अत्यावश्यक विभाग यासारख्या विभागामध्ये कार्यरत असताना जडलेल्या आजाराकरिता निवृत्त वेतन देखील वैद्यकीय लाभ दिला जातो. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला कार्यक्रम करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.